नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कॅनवा ॲपमध्ये बेसिक माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे कॅनवा ॲप ओपन करून घेतलेला आहे. इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअर हे पेज ओपन केलेलं आहे.
इथे बघा.
तुम्हाला ह्या पेजवर टेक्स्ट नाव दिसत असेल, टेक्स्ट कलर म्हणून आहे आणि मी त्याला कलरच्या नावाला रेड कलर दिलेला आहे. तर हे टेक्स्ट कसं टाईप केलं आणि याला कलर कसा दिला हे बघूया. तर बघा आता खाली तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहे. टेक्स्टमध्ये यायचं आहे, ॲड अ हेडिंग म्हणून घ्यायचं आहे. तीन प्रकारचे टेक्स्ट आहे, यामधलं कोणतंही यूज करू शकतो आपण. तर मी इथे ॲड अ हेडिंग जे टेक्स्ट आहे यावर मी टच करते आणि पेजवर घेते. तर अशा प्रकारे हे पेजवर आलेलं आहे. आता ह्या इथून बॅक कसं यायचं, तर बघा उजव्या साईडला एक सर्कल दिसतो, तिथे गुणाकाराचं चिन्ह आहे, त्यावर टच करायचं, तिथून बॅक यायचं. पुन्हा आता त्या टेक्स्टवर टच करायचं, आधी मध्ये टच करायचं, तिथून तशा प्रकारे पण आपण बॅक येऊ शकतो. ते बघा त्या टेक्स्टच्या खाली दोन सर्कल आहे, एका याला छोटे दोन ॲरो दिलेला आहे आणि एका याला अधिकचं चिन्ह दिलेलं आहे त्या सर्कलमध्ये. तर जो सर्कल आहे ॲरोवाला त्यांनी आपण गोल फिरवू शकतो टेक्स्ट, अशा प्रकारे आपण लावू शकतो. तर आता दुसरा जो ॲरो आहे अधिकचं चिन्ह दिसत आहे, यांनी आपण सेट करू शकतो, छोटं करू शकतो, मोठं करू शकतो डॉटनी. आणि यामध्ये आता मला लिहायचं आहे, टेक्स्ट लिहायचं आहे, Kalyani Graphics हे नाव लिहून घेणार आहे मी. अशा प्रकारे इंग्लिशमध्ये टेक्स्ट टाईप करून घ्यायचं आणि इथे डॉटनी छोटं मोठं करू शकतो आपण त्या टेक्स्टला. तर इथे बघा आता मी टच करते, जसं आपण कीपॅडनी लिहितो तशा वेळेस आपल्याला लाईन येतं तशीच टच करून ठेवायचं आहे. नंतर इथे सिलेक्टेड ऑल नाव येणार आहे. आता मला ग्राफिक्सला द्यायचा आहे कलर का कल्याणीला हे ठरवायचं आहे. नंतर मला तिथे ते सिलेक्ट करायचं आहे, ऑल सिलेक्ट नाव आल्यानंतर बघू शकता इथे मी लाईन ओढत आहे, तुम्हाला दिसत असेल ही जी लाईन आहे. तर हा जो बॉक्स आहे कलरचा, तर ही लाईन मला फक्त कल्याणीवरच पाहिजे. तर हा बॉक्स मी सिलेक्ट केलेला आहे एवढा कल्याणी नावावर. आणि इथे बघा खाली तुम्हाला एचं ऑप्शन दिसेल आणि इथे कलरवर टच करते मी, रेड कलर दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण एका टेक्स्टला दोन कलर दिलेला आहे आपला, आणि खूप कमी वेळात होतं हे. तर दोन टेक्स्ट टाईप न करता इथे अशा प्रकारे आपण हे करू शकतो, इथे आपला टाईम वाचतो. तर बघू शकता इथे. तर आता इथे बघा दुसरं आपण बघूया, दुसऱ्या पेजवर जाऊया. तर मी दुसरं पेज ओपन करून घेतलेलं आहे. तर आता इथे डुप्लिकेट कसं करायचं, एका फोटोचे आपल्याला दोन फोटो कसे करायचे. मी फोटोमध्ये आले आणि हे जे झेंडूचं फ्लावर आहे हे घेतलेलं आहे आणि हे छोटं करून घेते. आणि आता इथे बघा वरती तुम्हाला एक त्या फोटोला टच केल्यानंतर असा बॉक्स येतो आणि वरती ऑप्शन येते व्हाईट कलरची पट्टी. तर इथे बघा पुन्हा मी टच करून दाखवते. असं टच केल्यानंतर व्हाईट कलरची पट्टी येते, 2 नंबरचं ऑप्शन आहे तिथे, त्या 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करायचं. इथे बघा एका फोटोचे दोन फोटो तयार झालेले आहे. आता हा जो फोटो आहे हा फोटो मी लावून घेतलेला आहे आणि हा फोटो मला दुसऱ्या पेजवर न्यायचा आहे, तर मी कसं नेणार. तर बघू शकता इथे तुम्हाला ह्या फोटोला टच केल्यानंतर 3 डॉट येतात. आले की नंतर बघा खाली ऑप्शन दिसेल तुम्हाला कॉपीचं, पहिल्या नंबरचं कॉपीवर मी टच करते. आता पुन्हा डिलीटच्या वरती एक सर्कल आहे, तिथून बॅक येते.
तिथून बॅक आले की मी जे दुसरं पेज आहे ते सरकवणार आणि या पेजवर असं टच करून ठेवणार. नंतर इथे पेस्टचं ऑप्शन आहे 3 नंबरचं, याला टच करणार. तर बघा म्हणजे मागच्या बाजूच्या पेजवरचा जो फोटो आहे म्हणजे एका पेजवरचा दुसऱ्या पेजवर कसा फोटो आणला हे बघितलेलं आहे आपण इथे. आता इथे बघा एका फोटोचे आपण फ्लिप आणि होरिझॉन्टल कसं करणार. तर मी इथे फ्लावरच्या जागी कॅट सर्च करते फोटोमध्ये आणि इथे एक कॅटचा फोटो घेते आणि आपल्या पेजवर घेते येते आणि ह्या फोटोला थोडं कट करून व्यवस्थित असं लावून घेते. हा फोटो मी आहे 2 वेळा डुप्लिकेट करणार. तर डुप्लिकेट करायचं कसं हे आता बघितलेलंच आहे आपण. व्हाईट कलरची पट्टी येतात, नंतर तिथे मधलं 2 नंबरचं ऑप्शन जे आहे त्यावर टच करते आणि इथे म्हणजे एका फोटोचे 2 फोटो करून घेते. याला डुप्लिकेट पण म्हणू शकतो किंवा कॉपी पण म्हणू शकतो, दोन्ही पण म्हणू शकतो. तर इथे बघू शकता इथे पुन्हा आता मी हा जो फोटो आहे डुप्लिकेट करणार, वरती जो दिलेला आहे तो फोटो खाली घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथे लावून घेतलेला आहे. तर आता इथे बघा पुन्हा आपल्याला हा फोटो डुप्लिकेट करायचा आहे, इथे घ्यायचा आहे, म्हणजे असे आपल्याला 4 फोटो लागणार आहे. मग हा जो आहे वरचा फोटो हा आपला ओरिजिनलच ठेवायचा आहे आणि खालचा जो फोटो आहे त्याला फ्लिप करायचा आहे, एकाला एकाला व्हर्टिकल करायचा आहे, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल करायचा आहे. तर बघा आता मी ह्या फोटोला टच केलं, खाली ऑप्शन येते फ्लिपचं, ह्या फ्लिपच्या ऑप्शनवर मी फ्लिप हॉरिझॉन्टल करते, म्हणजे हा जो फोटो होता अगोदर उजव्या साईडला होता, आता डाव्या साईडला आला, फ्लिप हॉरिझॉन्टलवर टच केल्यावर आलेला आहे. आता बघूया व्हर्टिकल कसा करायचा. तर बघा आता मी इथे व्हर्टिकलवर टच करणार, म्हणजे फ्लिपवर जाणार, व्हर्टिकलवर टच करणार. आता जो वरच्या साईडने जो फोटो होता तो खालच्या साईडने येणार आहे, याला म्हणतात व्हर्टिकल, बघू शकता इथे. तर अशा प्रकारे आपण फ्लिप आणि हॉरिझॉन्टल हे बघितलेलं आहे, फ्लिप हॉरिझॉन्टल बघितलेलं आहे आणि फ्लिप व्हर्टिकल हे ऑप्शन बघितलेलं आहे. अशा प्रकारे यूज करू शकतो आपण इथे. तर बघू शकता इथे आता हा जो फोटो आहे कॅटचा मी बॅकग्राऊंडला लावलेला आहे, हा निघत नाही आहे, कितीही हलवला तरी निघत नाही आहे, कॉपी केला तर पेज दुसरं तयार होतं. आता हा फोटो कसा सेट करायचा हे बघूया. इथे मी एलिमेंट्समध्ये आले, फोटोमध्ये आले आणि इथे मी कॅटचा फोटो घेतलेला आहे. आता हा डॉटनीच मोठा करायचा आहे आपल्याला, थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि डॉटनी करायचं आहे. तुम्ही याऐवजी बॅकग्राऊंड पण घेऊ शकता, वेगवेगळे फोटो सेट करू शकता. इथे जर तुम्हाला त्याचे बॅकग्राऊंड वगैरे डिलीट करायचं असेल तर तो तुम्ही तसंच राहू देऊ शकता. तर बघा आता इथे हा जो फोटो आहे हा हलवला जातो आणि इथे सेट ॲज अ इमेज करायचं आहे. 3 डॉटवर टच करून व्हाईट कलरची पट्टी येते ना, टच केल्यानंतर तर तिथे रिप्लेस बॅकग्राऊंड करणार आहे सध्या आपण. तर ते सेट ॲज अ इमेज कसं करायचं हे पण बघूया. पुन्हा मी आता सर्व डिलीट केलेलं आहे, व्हाईट कलरचं पेज आलेलं आहे. आता एक कॅटचा फोटो घेते आणि याला थोडं कट करून घेते आणि वरती बघा 3 डॉट दिसत आहे तुम्हाला, व्हाईट कलरची पट्टी येते, तर खाली तुम्हाला इथे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. 3 डॉटची पट्टी आल्यानंतर तुम्हाला set as a image background करायचं आहे. तर अशा प्रकारे हे बॅकग्राऊंड लागते आणि तुम्ही कितीही हलवलं तरी हलणार नाही आहे ते. तुम्हाला शेवटी दुसरं पेज ओपन करावं लागेल असंच असंच. आता Group कसं करायचं हे बघूया. तर बघा आता मी इथे एक फ्लावर घेते. इथे कॅट जे नाव आहे ते मी डिलीट करते, फोटोमध्ये लिहिते मी आणि एक फ्लावर घेते. तर तुम्ही अशाच प्रकारचं Group टेक्स्टचं पण करू शकता, तुम्हाला फोटोचं पण करता येतं, वेगवेगळ्या प्रकारे करता येतं. तर बघा आता इथे मी एका फ्लावरचे डुप्लिकेट केलेलं आहे. आताच बघितलं आपण डुप्लिकेट कसं करायचं. एका फ्लावरचे मी दुसरं फ्लावर तयार करून घेतलं आहे. तर अशा प्रकारे मला 3 फ्लावर तयार करायचे आहे आणि याला Group कसं करायचं तर बघा आता कुठल्याही कोणत्याही एका फ्लावरला टच करायचं. खाली बघा तुम्हाला एक ऑप्शन दिसेल सिलेक्टेड मल्टिप्लसवर टच करायचं आणि बाकी सर्व या फ्लावरला टच करून घ्यायचं. तर आता तुम्हाला वरती सिलेक्टेड मल्टिप्लसच्या वरती Group नाव आलेलं आहे, त्यावर टच करायचं आहे. अनग्रुप नाव येतं म्हणजे ते Group तयार झालेलं आहे. तर वरती बघू शकता एका बॉक्सचा जे पूर्ण एक बॉक्स तयार झालेला आहे असा मोठा. तर अशा प्रकारे हे तुम्ही फ्लावर बनवू शकता आणि इथे छोटं करून तुम्ही अजून मोठी लाईन तयार करू शकता. तर अशा प्रकारे आपण इथे Group केलेला आहे. तर अशा प्रकारे Group करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर लाईन्स तयार करू शकतो. तर अशीच डिझाईन तयार करू शकतो छान प्रकारे. हे सर्व बेसिक माहिती वापरून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडते हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी काही प्रोफेशनल डिझायनर नाही आहे, मला आवड आहे या डिझाईनमध्ये, त्यासाठी मी हे चॅनल ओपन केलेलं आहे. मला जेवढं काही माहिती आहे त्याबद्दल तुम्हाला सांगायचं आणि शिकवायचं. माझी शिकवण्याची पद्धत आणि बोलण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते, माझं जे शिकवणं आहे ते फास्टमध्ये होते की स्लोमध्ये होते, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल माझे तर ते लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन डिझाईनमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.